नमस्कार बरं का सगळ्यांना. पुन्हा पहिल्यासारखं हा आहे असं घर केलं ह्यांनी, तुम्हाला दाखवते. आणि पुन्हा आहे असा फरशीवरती राडा. अगं bye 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 bye, बघून घ्या तुम्ही घरात अजून. <laughs> तुम्हाला लईच आवडतं का हो असं?
नाही, मजा वाटते मला.
हं? तर आता प्रत्येक ते कौलाच्या मध्ये जी ही राहिली या, काय राहिले हो, थोडीशी सांद राहिली
सांगा असतीच,
असतीच, म्हणजे राहतीच थोडीशी ही
राहतीच नाही, ती असतीच, ती कोणी भरत नाही.
असतीच. हा, तर ह्यांनी हो का इकडं अशी काव काव आणि काय हो ह्यात
फरशीचं केमिकल.
केमिकल आहे बघा, ते असं चिपकायचं ते केमिकल आणि काव मिक्स करून प्रत्येक ह्याच्यात असं भरून घ्यायचं काम चालू आहे. जसं वरच्या रूममध्ये भरून घेतलं होतं त्यांनी, थोडीसुद्धा मग धूळ येत नाही, काय नाही काय नाही, त्याच्यासाठी हा त्यांचा प्रयत्न.
धूळ येत नाही, पाऊस धूळ येत नाही, पावसाचं छिद्र येत नाहीत, पुन्हा असं कौलं पॅक बसत्यात, कशाची भीती नाही, काय नाही, पाणी येत नाही, तर
हम्म. हां, पाणी सांडते,
किडकं येत नाही. तर नाही तर काय होतं, वरती उजेड असला की ह्या फटीतनं बारीक बारीक किडकं येतात घरात.
हम्म. खिडकं येतात आहे, लाईट आतली असली का नाही खिडकं येतात.
हम्म.
नंतर परत पाऊस वगैरे चालू झाला, वारं कावदन सुटलं का नाही, असला धुरा येतोय त्यातून येतोच.
नाही ते येतोच.
त्याच्यासाठी ह्यांनी पॅक केलं. म्हणलं होईल थोडा कष्ट एक दोन दिवस मला, पण पॅक करून घेतो. तर त्याच्यासाठी आता काय काय केले बघा.
हम्म.
आपलं सगळं इथलं गायब केलं, सगळं काढलं, सगळं पडदं बिडदं काढलं, सोफा काढला, किचनमधलं पण बरंचसं कमी केलं या, कारण हे पण सगळं पूर्ण भरून घ्यायचं या हे पण. तर रॅकची सगळी भांडी वगैरे काढल्यात, वरची दोरी सोडून रॅक पण बाहेर घ्यायचे, फ्रीज पण बाहेर घ्यायचं आहे, सगळं बाहेर घेतलेलं आहे इथलं. हे ओव्हन वगैरे पण घ्यायचं आहे बाहेर, जड आहे म्हणून त्यांना म्हणलं तुम्ही घ्या. तर अशा प्रकारे सगळं मोकळं करून टाकलं, सगळं ह्या मधल्या खोलीत हे केलं. ते म्हणाल ह्या खोलीचं काय आहे, पण ह्या खोलीला नाही काय टेन्शन नाही आहे भरायचं ह्याचं, म्हणून तिथं ठेवलं. तर काय आता घराचा लुक चेंज होणार आहे. हा लुक लुक चेंज करायचा,
लुक चेंज करायचं, भारी करायचं, नव्या नवरीवाणी घर दाखवायचं.
नव्या नवरीवाणी नटवायचं.
हा.
तर चला बघूया आपण पुढं पुढं नव्या नवरीगत नटते का जुन्या नवरीगत नटते, काय हे कसं होते ते.
हम्म. तुम्ही फक्त बघा आता.
बघा आता फक्त तिथं भरलंय का, चाललंय या, बघूया लवकरच आता सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे घर बनवायचं या, हा ना.
हम्म. आता सगळेजण म्हणतात कलर दे, कलर दे, कलर दे.
हम्म.
तू तर बायकोला वाटते कलरच दी, कलरच दी, तिला तर झोपच आहे ना.
<laughs> मला का मी झोपते की निवांत, माझं कुठं काय.
हा हा पण कवा कलर द्यायचा आहे, कवा कलर द्यायचा हायच एकच आलं की होय, कवा कलर द्यायचा आहे, होय कवा कलर द्यायचा आहे.
हां हो का,
कमेंट बघा, कमेंट बघा, कवा कलर द्यायचा आहे.
मग सगळ्याला वाटतंय ना, मलाच नाही सगळ्यालाच वाटतंय. ते लय अस्तव्यस्त दिसायला लागलं ना आता.
तर काय असतं व्यस्त नाही ग, पण वाटतं जेवढं दमाने होईल तेवढं चांगलं होतं.
बर, बऱ्याच जणांना वाटन आता ही कौलं किती राडा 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 दिसतोय, पण ह्या कौलाची पण सगळी फिनिशिंग होणार आहे आणि कौलासारखाच कलर कौलाला द्यायचा आहे, आहे का नाही.
गडबडच बंद. हम्म.
मला वाटतं आमच्या घराच्या भिंतींपेक्षा कौलाचा कलरच महाग जातोय आमचा सगळा, आहे का नाही.
हम्म. हम्म.
कौलाचा कलर महाग जातोय, पण क एकदा एकदाच होणार आहे. आपण भिंतींना देऊ सारखा कलर, पण कौलांना सारखा सारखा नाही. त्याच्यामुळं कौलांचा कलर एकदा चांगला द्यायचा आहे, कौलांसारखाच कौलाचा कलर करायचा आहे.
हम्म.
त्याच्यामुळे एवढं सगळं चाललं आहे. आणि तुम्हाला बघायला मिळेलच पुढं अजून चार पाच दिवसांनी कसा कलर द्यायचा आहे, काय करायचं आहे ते. आमच्या ह्यांचं डोकं बऱ्याच जणांना वाटतं की लय कलाकार आहेत. होय हो, काल पण एक दा आले होते दादा, ते पण ते म्हणले की विश्वासच बसत नाही की म्हणजे हे कौलाचं आहे म्हणून, असं वाटतं की पत्र्याचंच असेल म्हणून.
हम्म.
त्यांच्या वडिलांनी त्यांना दाखवायला आणलं होतं, तू चल बाबा स्वतः स्वतः जाऊन बघूया आपण तिथं.
हम्म.
तर आले होते. असं द्या
कारण कलर म्हणलं की ती लाईटीची फिटिंग करून घेणं गरजेचं आहे. लगे बोर्ड आलं एक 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 म्हणजे काय सांगू तुम्हाला, सगळंच आहे. मग मला ते सगळं करणं गरजेचं आहे ना, नुसतं एक करून उपयोग नाही. आणि
करा आता, घ्या पटापटा भरून सगळं.
आणि हे हे काय काम असं की माणसं लावून पण करू शकत नाही,
का
लगे पैसे जाते यार.
<laughs> पैसे तर घालवायचं नाही आहे ना.
हम्म.
बर असू द्या, चाललंय त्यांचं मस्तपैकी.
कसं वाटतंय?
छान वाटतंय की आता काय सांगावं, आम्हाला दहा दिवस तर असंच आता उघड्यावर राहिल्यागतच राहावं लागणार आहे.
राखी तू गाणं आली, आणू आली का?
हां काय अनुष्का शाळेतून आली हो. आता अनुची रिॲक्शन काय. <laughs> बस सोप्या बघायला गेली त्यात. काय तर आता असंच दहा बारा दिवस काढावं लागेल आस्थवेस्थ आहे ना अनुष्का? अनुष्काने तर खिडकी गाठली. अनु, अनुष्काने खिडकी गाठली.
मी
काय काय दाखव?
आली तिथं.
नाही येत, दाखव काय.
इथे का?
नाही येत म्हणल्यावर तर
इकडे.
मोकळं पण छान वाटतंय है ना, मस्त वाटतंय उलट भरवून असं. असं तर पण एकदाचा होईल आता कलर आमच्या ह्यांनी घेतलंयच म्हणावं तर, आहे का नाही? काढायचे असेच दहा बारा दिवस आता. एक दोन दिवस काय नाही, हे काव भरायचंच एक दोन दिवस चालेल. परत लाईटीचं बोर्ड वगैरे जोडायचं तर आणि मग नंतर कलरच्या पुट्टीला वगैरे चालू करायचं. तर आपले असे दहा बारा दिवस जातील, आहे का नाही?
हम्म.
एवढे दहा बारा दिवस काढले म्हणजे झालं, घराचं टेन्शनच गेलं मग. परत राडा नाही व्हायचा, काय नाही काय नाही, है ना चिवा?
हम्म.
हां,
हम्म.
त्याला परत चुली चुलीवर स्वयंपाक ही करावं लागेल. पण काय राडा व्हायचा किचनमध्ये? होय नाही काय व्हायचं उद्या ना, नाही तर सरपान आणायला जावं जावं लागेल चुलीला
आज नाही व्हायचं.
हाय की किती हाय.
उद्या तर मी असतो तू स्वयंपाक करशील की.
उद्या. कुठं?
घरी असतो कामावून स्वयंपाक करायचा.
बर
मी काय घरी राहून करणार आहे होय?
नाही होय.
माझ्या बापाने केलं का मग कामावर कोण जायचं, पैसे कोण आणायचं, कलर का
आणि असं म्हणल्यावर किती बी दिवस चालेल की.
किती दिवस जाऊन दे मी
तुम्ही कामावर जायचं आणि कामावर येऊन घरी काम करायचं,
याला काय थोडं पैसे लागतील काय?
पप्पा तर दुपारच येते.
दोन गाड्यांना दोन दिवस जातील. दोन दिवस म्हणलं की साडे दोन्ही बारा, बारा दोन चोवीसशे, अडीच हजार.
पप्पा.
आवरायचं बघायचं काम.
आवरायचं आहे का? आपल्याला कुठे जायचंय का? आपल्याला पुरस्कार भेटायचा आहे. संदीप शिंदे यांनी घराचा कलर आणि घर पूर्ण केल्यामुळे त्याला एक अवॉर्ड देऊन नाव जायचंय का? हा हा तसं व्हायचं असेल तर मग बघ, देतो दोन दिवस.
तुमचा आवड पशी काय आहे?
हा मग पैसे वाचवायचं.
बर, चांगलं वाचवा पैसे.
हा आता काय माझ्या काय कोणाची उचल आहे का?
आमचे आहे की, आमची आहे की.
हम्म?
असू द्या तर, करते ते तर करू द्या, चलू द्या महिनाभर चलू द्या तुमचं, तुम्हाला तुम्हाला जसं पाहिजे तसं. हं?
एकदा राहिलं तर राहिलं.
बर असू द्या. आमची कशी पण राहायची तयारी का नाही का चिवा? कुठं आता पाऊस आहे का? आता थंडी पण झाली, आता गरमीच चालू झाली, त्याच्यामुळं काय नाही एवढं, नो प्रॉब्लेम.
उन्हाळा.
पावसाळ्याचा आत उरकलं म्हणजे बस. असू दे तर बाय. येतील पुन्हा दिवस येतील चांगले. आणि आता शेवटचाच लुक ही घराचा आहे का नाही, परत नवीन. बाय बाय मग.
मग काय. शाळेला.